पर्यावरणाचा जगभर होणाऱ्या ऱ्हासामुळे ग्लोबल वॉर्मिंगचे संकट वाढू लागले आहे. अशा संकटांना तोंड देण्यासाठी हिरवाईसारख्या प्रकल्पांची गरज आहे. असे प्रकल्प टिकवण्यासाठी समाजातील नागरिकांनी पुढे येऊन प्रयत्न करण्याचा निर्धार करायला हवा, असे आवाहन येथील सदर बाजारमधील हिरवाई प्रकल्पात रविवारी झालेल्या पुरस्कार वितरण कार्यक्रमात प्रमुख वक्त्यांनी केले. येथील हिरवाई संस्थेच्या वतीने पांडुरंग चौगुले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जाणारा तेरावा हिरवाई पुरस्कार मृणालिनी मनीष निगडे यांना व चौदावा साताऱ्यातील प्रसिद्ध बालरोगतज्ज्ञ डॉक्टर चित्रा दाभोळकर यांना ज्येष्ठ विचारवंत शास्त्रज्ञ डॉक्टर दत्तप्रसाद दाभोळकर, डॉक्टर सोमनाथ साबळे, नौदलातील कॅप्टन शिवाजी यादव, संस्थेच्या अध्यक्ष प्राचार्य संध्या चौगुले, विश्वस्त डॉक्टर सुनील यादव यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. त्यावेळी सर्व प्रमुख वक्त्यांनी पर्यावरणाचा ऱ्हास थांबवण्याची गरज व्यक्त केली.